कर्मचाऱ्यावर अन्याय सहन केला जाणार नाही.
त्याला शासन झालंच पाहिजे.
त्याला शासन झालंच पाहिजे. दोषीवर कारवाई झालीच पाहिजे. कामगारांच्यावर अन्याय करणाऱ्याचा
गेल्यानंतर त्यांनी आमच्या दारात यायचं नाही म्हणतात आणि तुम्हाला कोण पाठवले त्यांना इथं लावून द्या म्हणतात आणि कट करा गेल्यावर कुठला कट करायचा ते बघतो. आणि शिव्या पण दिल्या त्यांनी आम्हाला.
आमचं बघतो जावा म्हणतात.
तारदाळ गावामध्ये पाणी पुरवठ्याच्या माध्यमातून या तीस पस्तीस हजार लोकसंख्येमध्ये एक चांगल्या पद्धतीचा पाण्या पाण्याचा पुरवठा होत असताना सुद्धा काही अपप्रवृत्तीच्या लोकांनी या पाणी पुरवठ्याच्या कर्मचाऱ्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. निश्चितपणे ही गोष्ट निषेधार्ह आहे, कारण गोष्ट जरी क्षुल्लक वाटत असली तरी सुद्धा म्हातारी महिलेचं दुःख नसतं, पण काळ शोकावत असतो आणि अशा पद्धतीची प्रवृत्ती भविष्यामध्ये या परिसरामध्ये व्हायला नको, यासाठी आता झालेल्या ह्या प्रकाराला अतिशय कठोर अशा पद्धतीचं त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि त्यासाठी त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी जे या ठिकाणी ता तारदाळ पाणी पुरवठ्याचे आणि ग्रामपंचायतचे कर्मचारी उपोषणाला बसले किंवा बंद कार केलेले आहेत, त्याला आम्ही सर्वजण मनापासून पाठिंबा देतोय आणि त्यांच्यावर कारवाई व्हावी अशा पद्धतीची मागणी करतो.
आपल्या तारदाळ गावामध्ये पाणी पुरवठ्याचे कर्मचारी अतिशय चांगल्या पद्धतीनं एवढ्या मोठ्या तीस हजार लोकसंख्येच्या गावात सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने पाणी सोडत असताना कामगारांची काहीही चूक नसताना, कारण नसताना त्यांच्या अंगावर जाणे, त्यांना मारहाण करणे, त्यांना हाताऱ्याची भीती दाखवणे असे प्रकार चालू झाल्यामुळे आज तारदाळातील कामगार सर्वच कर्मचारी ग्रामपंचायत आणि पाणी पुरवठ्याचे सर्व आज इथं संपावर आहेत. पाणी पुरवठा गावातला बंद करून ज्यांनी हे कृत्य केलेलं आहे त्यांचा बंदोबस्त कुठल्याही परिस्थितीत झालाच पाहिजे हे आमच्या ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांच्या मागणीला आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आमचा सर्वांचा आणि तारदाळ गावचा त्यांना पाठिंबा आहे.
आपल्या तारदाळ भागातील वास्तविक पाहता इथं मोजता येणार नाही इतकी लोकसंख्या या गावाची वाढलेली आहे, विस्तारलेला वाघ भाग आहे. अनेक वाडी वस्त्या इथं वसलेले आहेत, छोटी मोठी नगरं बसलेले आहेत आणि या नगरांच्या मध्ये या नगरांची या संपूर्ण नगरांची स्वच्छता आणि या भागामध्ये रात्रंदिवस काम करून त्या भागातील नागरिकांना पाणी सोडण्याचं काम हे आमचे भारत निर्माणचे कर्मचारी करतात आणि या स्वच्छतेचं काम आमच्या ग्रामपंचायत कर्मचारी करतात.
आणि कोणत्याही शासकीय कर्मचाऱ्यावर, आमच्या ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यावर झालेला अन्याय किंवा त्याच्यावर झालेले अरेरावी किंवा त्याला मारहाण करण्यापर्यंत एखादी प्रवृत्ती जर पुढे येत असेल तर त्या प्रवृत्तीला वेळेच थांबवलं पाहिजे. आणि आम्ही हे सर्वजणच या कर्मचाऱ्यांच्या पाठीशी कायमस्वरूपी राहून अशा प्रकारची होणारी दादागिरी इथून पुढच्या काळामध्ये कधीही सहन करून घेतली जाणार नाही. जर अशा पद्धतीनं जर कोण ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांच्यावर आणि सामाजिक काम करणाऱ्यांच्यावर सुद्धा ह्या पद्धतीनं जर होत असेल काय, तर त्यांच्या पाठीमागं आमचे ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, आजी माजी पदाधिकारी आणि सर्व गावातील नागरिक पूर्ण ताकदीनिशी आम्ही या कर्मचाऱ्यांच्या पाठीमागं उभारून यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. आणि कर्मचाऱ्यांना सुद्धा आम्ही आश्वासन देतो की तुमच्या पाठीमागं आम्ही सगळेजण आहोत, त्यामुळे तुम्ही सुद्धा कुणी घाबरायचं नाही. आज तारदाळच्या पाण्याचा प्रश्न इतका गंभीर आहे की चोवीस तास जरी पाणी सोडलं तरी सुद्धा भागांना पाणी पुरेनासं झालेलं आहे. इतके वार्ड झालेले आहेत, सदुसष्ट अडुसष्ट वार्ड आहेत, चोवीस तासामध्ये ते कव्हर करणं अवघड होते. त्यामुळं भारत निर्माणचे कर्मचारी स-, पहाटे चार वाजल्यापासून रात्री बारा बारापर्यंत काम करतात. ते एकटे गाडीवरनं फिरत असतात आणि जर दिवसा ढवळ्या जर यांच्यावर हल्ले होत असतील तर रात्री यांची सुरक्षा कोण बघणार? त्यामुळे मी पोलीस प्रशासनाला सुद्धा सांगतो, कामगारावर अन्याय सहन केले जाणार नाही. त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्या संबंधित व्यक्तींना पोलीस स्टेशनला बोलवून त्याचा न्याय निवाडा केल्याशिवाय भारत निर्माणच्या कर्मचाऱ्यांना न्याय मिळणार नाही. आणि ह्यासाठी जे काय करावं लागेल ते आम्ही सर्वजण, गावातले पुढारी असतील, नेते मंडळी असतील आणि गावातले सर्व नागरिक त्यांच्या पाठीशी उभा राहून त्यांच्यासाठी आम्ही जे काय लागेल ते आम्ही करायला तयार आहे आणि त्यांच्या पाठीमागे आम्ही सदैव कायमस्वरूपी आहोत. त्यांनी निश्चित राहावं आणि.